हाय हॅलो नमस्ते, कसे आहात सगळेजण? मस्त ना? मीही मस्त. तर मी स्मिता शिंदे तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्मिताचं जग. तर हा आहे संक्रांतीच्या दिवशीचा video. तर तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की सुगड पूजन केलेलं होतं. तर दुसऱ्या दिवशी ही पूजा आईंनी केलेली होती. खाली वौसा म्हणजे ऊस आणि गाजरांची पूजा केलेली आहे. पानावरती विडे ठेवलेले आहेत, त्यांना फुलं वाहिलेली आहेत. तर अशी ही छानशी पूजा सकाळी केली आणि त्याच दिवशी आम्ही हळदी कुंकू आणि bornhanसुद्धा मुलांचं करणार होतो. तर त्याची तयारी कशी केली आहे ते पुढे बघा.
इथे साडी. आज आहे आमच्या शिव, सानू आणि स्वराज यांचा bornhan.
तर दुपारपर्यंत घरातली सगळी कामं आवरली आणि त्याच्यानंतर ज्या सगळ्यांना हळदी कुंकवाला सांगायचं होतं त्या सगळ्यांना दिवसभर दुपारी बसून सगळ्यांना फोन केले, सगळ्यांना हळदी कुंकवाला सांगितलं आणि त्याच्यानंतर मग तयारीला सुरुवात केली. तर श्रावणीताईंनी बाहेर गेटच्या बाहेर बोरणांची अशी छोटीशी छानशी रांगोळी काढलेली होती.
इथे आमच्या श्रावणीताईंनी काहीतरी नवीन क्रिएटिव्हिटी शोधलेली आहे. आता तुम्ही मगाशी बघितलं, आम्ही हळदी कुंकूचं तेवढं चार्ट आणले होते, त्याला फुलांनी साईडनं सजवले आणि त्याच्या साईडला काहीतरी वेगळी क्रिएटिव्हिटी सुरू आहे. ए सानू, अगं काय चाललंय, ठेवते. आणि इथं पण छान अशी स्वराज बाबाची क्रिएटिव्हिटी चालू आहे. स्वराज, ए स्वराज इकडे बघ.
ए छोरा.
की पोरं तुमची राखायची काय करत.
इथं आत कोणाला येऊन द्यायचं नाही, इथं फक्त हळदी कुंकवाच्या बायकाच.
आणि इथे तुम्ही बघू शकता श्रावणीताईंची छान अशी क्रिएटिव्हिटी काहीतरी सुरू आहे की साईडने चंद्रकोर वगैरे बनवून खूप छान झाली होती ही डिझाईन. तर ग्रिलमध्ये मुलांचं bornhan करणार होतो म्हणून ह्या अशा साड्या लावल्या होत्या माझ्या तीन. तर ह्या साड्यांची गंमत मी तुम्हाला पुढे सांगते. आणि इथे मी अवनी जे पोस्टर होते तर त्याच्यावरती शिव, सानू आणि स्वराजचे नावं लिहितोय.
फेंट ऑरेंज.
फॅन सगळं सेम सेम देऊ नको, हो वेगळं दे काहीतरी.
सगळं वतून ठेवते काय करेल.
आणि इथे फायनली आमची सगळी तयारी झाल्यानंतरचा आम्ही हा video दाखवते. बाहेरची बोरणांची रांगोळी, त्याच्यानंतर निकिताने इथे साईडला बॉर्डर बनवून घेतली. इथे आमच्या आंटी बसलेल्या आहेत आणि श्रावणीताईंनी इथे मस्त अशी छोटीशी परत हळदी कुंकूची एक रांगोळी बनवून घेतली. त्याच्यानंतर इथून फुलांनी सुरुवात केलेली होती, कारण फुलाच्या बऱ्याच पाकळ्या राहिलेल्या होत्या, तर त्याच्यामुळे हे बनवलं. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला म्हणाले होते की माझ्या तीन साड्या वापरल्या, तर त्या साड्यांपासून आम्ही गंमत अशी झाली की ह्या साड्या बऱ्याच वेळेला आता डेकोरेशनच्या वेळेला ह्या साड्याच वापरतो आम्ही, की म्हणजे ग्रिलला व्यवस्थित जरासा छानसा लूक येतो. तर ते छोटे पतंग होते तर ते साईडला लावून घेतले आणि मजा अशी झाली की त्या साड्या लावायच्या होत्या, तर त्यावेळेला म्हणजे त्या साड्या लावण्यासाठी इतकी मेहनत घ्यायला लागली. खुर्ची घेऊन त्या ग्रिलवरती अक्षरशः चढून मी वरती दोरीनं वगैरे बांधत होते. मला निकिता दोऱ्या कट वगैरे करून देत होती आणि ते बांधत होते. आणि त्याच्यानंतर झालं असं की आमच्याकडे डबल स्टिकिंग नव्हती आणि जे पतंग वगैरे आणलेले होते, तर ते लावायचे होते. ते मी साध्या स्टिकिंगने डबल स्टिकिंग बनवून बघितलं लावायला, पण ते जमलं नाही. मग त्याच्यानंतर बाबांनी जाऊन घेऊन आले आणि मग त्याच्यानंतर फायनली ते सगळं सगळं सेट व्यवस्थित झालं. हॉल व्यवस्थित सगळा तयार करून आवरून घेतलं मस्त.
आणि त्याच्यानंतर आम्ही तयार व्हायला गेलो.
होय लय माया करायची, मायाची भीती. हा इकडे बघू, तुला सर हेच लाड बांधून सोडतो, सर नकोच.
राधा काना, राधा काना, काना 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 राधा.
छान फोटो काढायची काय
इकडे कमरबंद बी आहे बाबा.
मग माझी राधा आहे ती. सगळी दादांचा आवाज यायला खाली.
राधुली. बायका आल्या दोन.
भेटलं बघा.
आणि अशा पद्धतीनं मुलांचं बोरनहान सुरू होतं. मुलांनी थोडासा गोंधळ घातला, पण त्यांचासुद्धा तो आवडीचा क्षण असतो ना, त्यांना चॉकलेट गोळा करायचे असतात. तर इथे तुम्ही बघू शकताय अवनीला तयार केलं आणि त्याच्यानंतर मजा अशी झाली की आम्ही ज्यावेळेला आवरायला गेलो त्यावेळेला अवनीला मी तयार करत होते. आणि त्याच्यानंतर सानूचं असं झालं की तिला तो बोरनांचा ड्रेसच घालायचाच नव्हता, तिला दीदीनं घातला आहे सेम तसा घालून आवरायचं होतं. त्यामुळे तिनं मला माझ्याकडून तयार होऊन घ्यायला खूप वेळ लावला. त्याच्यामुळे मी माझा आंबाडासुद्धा व्यवस्थित बांधला नाही, तसंच कसे तर पटकन तयार झाले आणि असा हा आमचा कार्यक्रम पार पडला. तर तुम्हाला हा माझा video कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. video आवडला तर video ला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्यासोबतच बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. Thank you.